जयसिंगपूरमध्ये 31 जानेवारीपासून सहकार रत्न स्वर्गीय शामराव पाटील यड्रावकर यांच्या जयंतीनिमित्त शरद सहकारी साखर कारखाना लिमिटेड नरंदे, शरद कृषी महाविद्यालय जैनापूर व महाराष्ट्र शासन कृषी विभाग यांच्या संयुक्त विद्यमानं राज्यस्तरीय भव्य आठवं शरद कृषी प्रदर्शनाचं आयोजन जयसिंगपूर येथे केलं असल्याची माहिती शरद सिद्धेश्वर मंदिरासमोर होणार असल्याची माहिती शरद साखर कारखान्याचे चेअरमन आमदार डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर व स्काय स्टार इव्हेंटचे स्वप्नील सावंत यांनी पत्रकार परिषदेत दिली. या शरद कृषी प्रदर्शनाचं आयोजन दिनांक 31 जानेवारी ते 3 फेब्रुवारी रोजी केलं असून प्रदर्शन सकाळी 10 वाजलेपासून रात्री 9 वाजेपर्यंत खुलं राहणार आहे. प्रदर्शनासाठी सर्वांना विनामूल्य प्रवेश राहणार आहे. या प्रदर्शनात शेतीसाठी लागणारी अवजारं, बी बियाणं, खतं व जंतुनाशकं, जलसिंचनाच्या पद्धती, ठिबक सिंचन, टिश्यू कल्चर, कृषी व्यवस्थापक, शेती अर्थपुरवठा, बँकिंग, इन्शुरन्स, मार्केटिंग व्यवस्थापन, रोपवाटिका म्हणजेच नर्सरी, पाणी व्यवस्थापन, दुग्ध व्यवसाय, अपारंपरिक ऊर्जा, मत्स्य उत्पादन, रेशीम उद्योग, सेंद्रिय शेती याचबरोबर अन्य प्रक्रिया व साठवणूक, पॅकेजिंग पद्धती या माहितीबरोबर महाराष्ट्र शासनाच्या जिल्हा व तालुका कृषी विभाग, महात्मा फुले कृषी विद्यापीठांतर्गत येणाऱ्या महाविद्यालयांकडून विविध प्रात्यक्षिकं दाखवली जाणार आहेत. शेतीत नवीन प्रयोग करणाऱ्या शेतकऱ्यांसाठी आधुनिक कृषी माहितीपटं दाखवली जाणार आहेत. याचबरोबर महिलांसाठी सांस्कृतिक कार्यक्रमाचं देखील आयोजन करण्यात आलं आहे. यावर्षी प्रदर्शनामध्ये दिनांक 1 ते 2 फेब्रुवारी या कालावधीमध्ये जातीवंत जनावरं, ऊस पीक व इतर पिकांसाठी स्पर्धेचं आयोजन केलं आहे. सदर प्रदर्शनामध्ये तांदूळ महोत्सव, खिचडी महोत्सव यांचं आयोजन केलं आहे व दिनांक 3 रोजी कॅट व डॉग शो स्पर्धांचंही आयोजन केलं आहे. स्पर्धेत सहभागी होऊ इच्छिणाऱ्या शेतकऱ्यांनी आपली जनावरं तसेच पिकांचे नमुने यांच्या नोंदी कराव्यात. बदलत्या तंत्रज्ञानाची माहिती करून घेण्यासाठी व शेतीतील आधुनिक बदल स्वीकारण्यासाठी व क्षारपाड जमिनीची सुधारणा करण्यासाठी तसेच ऊस उत्पादनामध्ये विक्रमी वाढ करण्यासाठी हे प्रदर्शन शेतकऱ्यांसाठी पर्वणी ठरणार असल्याचं 4 दिवस चालणाऱ्या या कृषी प्रदर्शनामध्ये शेतकऱ्यांनी आपला सहभाग नोंदवावा व या प्रदर्शनाचा लाभ घ्यावा असं आवाहन आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर व स्काय स्टार इव्हेंटचे स्वप्नील सावंत यांनी केलं आहे. सदर पत्रकार परिषदेसाठी कारखान्याचे विद्यमान संचालक प्रकाश बसगोंडा पाटील, आदित्य यड्रावकर, अविनाश खंजिरे, पोपट भोकरे, दशरथ पिष्टे, शिवगोंडा पाटील, अभिजित भंडारी, लक्ष्मण भरमू चौगुले, अप्पासाहेब चौगुले, संजय बोरगावे, अण्णासो सुतार, गुंडा इरकर, रावसाहेब कुंभोजे, विद्यासागर मर्जे, सौ संगीता उपाध्ये, सौ त्रिशला नांदरे व मुख्य कार्यकारी अधिकारी भूपाल आवटी, जनरल मॅनेजर रमेश गंगाई आदी उपस्थित होते. मराठी एस न्यूजसाठी कुरुंदवाडहून संदीप अडसूळ.
मोठ्या त्याचबरोबर वेगवेगळ्या स्टॉल असतील किंवा खाण्याचे स्टॉल असतील, ती सगळ्याची सुद्धा ती इथं या ठिकाणी स्टॉल असतील. त्याचबरोबर महिलांसाठी म्हणून सुद्धा आपण गेल्या वर्षीप्रमाणे पैठणीचा कार्यक्रम आणि बाकीची विविध सांस्कृतिक कार्यक्रमसुद्धा त्या ठिकाणी आपण घेण्याचा प्रयत्न करतो, जेणेकरून हा वार्षिक महोत्सव अशा पद्धतीचा शेतकऱ्यांच्या जीवनामध्ये सुद्धा वार्षिक महोत्सव जसा शेतकऱ्याला सुद्धा करता यावा अशा पद्धतीची संकल्पना घेऊन हा कृषी महोत्सव आपण या ठिकाणी <clears throat> करण्याचा प्रयत्न करतोय. त्याला आपल्या सगळ्या.